ह्यो अनुभव असा रात्रीच्या शिकारेक केलेलो. आमी सगळेजण शिकारेक गेलो होतो आनी शिकारेच्या दरम्यान आमचो एक मित्र आमच्या पाटी रवलो आनी त्यानंतर त्याच्यासोबत जो काय थंय प्रकार घडलो त्या प्रकारान तो तर चांगलोच थंय येडोपिसो झालो. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी आपलेच एक सबस्क्रायबर स्वप्नील बहुतुले यांनी आपलो एक अनुभव आपल्याक पाठवल्यानी असा. त्यांनी ह्या आधी देखील असे भयंकर अनुभव आपल्याक पाठवल्यानी होते. तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर ते ह्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. नमस्कार, मी स्वप्नील. आजचो जो अनुभव असा तो माझो मित्र सचिन आणि त्याच्या काही मित्रांनी घेतलेलो होतो. सचिन आणि त्याचे सात आठ मित्र एकत्र येऊन गावच्या डोंगरावर रात्रीच्या शिकारीक जायचे. पण एक दिवशी असे शिकारीक गेलेले असताना त्यांच्या एका मित्रासोबत जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान त्यांची तर झोपच उडान गेली आणि संपूर्ण गाव पूर्ण हादरूनच गेला. ते रोज रात्री अकराच्या दरम्यान एकत्र यायचे आणि शिकारीचं सगळं सामान घेऊन गावच्या डोंगरावर जायचे. अकरा वाजल्यापासून जवळजवळ रात्री दोन तीन वाजेपर्यंत ते शिकार करायचे आणि शिकार जर झाला तर मग ते गावाकडे यायचे. तर असा काहीसा त्यांचा ठरलेला असायचा. तर एक दिवशी झाला असा, ह्या सात आठ जणांनी ठरवल्याने की आज आपण शिकारीक जायचा. ठरल्याप्रमाणे ते सगळेजण एकत्र जमले, पण त्यात त्यांचो एक मित्र नाही होतो ज्याचं नाव होता शरद. तो घराकडे इलेलो नसल्यामुळे तेका काय त्यांनी बोलवूक नाय, म्हणून हे सहा जण नेहमीप्रमाणे सगळा सामान घेऊन शिकारीक गेले. पण जेव्हा शरद घराकडे इलो तेव्हा तेका समजला की तेचे मित्र शिकारीक गेले हत, पण तेका मात्र नेवक नाय, म्हणून तो एकटोच डोंगराच्या दिशेन जावंक निघालो. कारण तेका वाटला की हे डोंगरार शिकारीक गेले म्हणजे माका गावतले. पण नेमकी त्यांनी त्या दिवशी येताना वाटेत दारू पिलेली होती. तो तसो दारयेच्याच नशेत होतो, ज्यामुळे एवढ्या रात्री तो एकटो डोंगरात जावंक निघालो. तेका आपला वाटला होता की खंय ना खंय ते गावतील, म्हणून तो आवाज देत देत त्या डोंगरार जावन पोचलो.
पण नेमका झाला असा की हे सगळेजण होते ते शिकारीक तर गेले, पण त्यानंतर त्यांच्या मनात काहीला काय माहिती, ते म्हणाले की मरांदे आज आपण नको जाऊया, म्हणून ते आपले थंयसूनच पाटल्यापाटी गेले होते आणि ते सरळ आपापल्या घराकडे गेले. पण ह्यो मात्र त्यांच्या शोधात रात्रीचो डोंगरावर गेलो. साधारण रात्रीचे अकरा साडे अकरा झाले असतील आणि डोंगरावर जाऊन तो आपल्या मित्रांका शोधूक लागलो. जवळजवळ अर्धो एक तास उलटान गेलो, पण तेका काय त्याचे मित्र सापडले नाय. तशी शरदची बायको तेका फोन करूक लागली, पण शरद काय केल्या फोन उचलूक तयार नाय. तिका ह्या माहिती होता की तो मित्रांसोबत शिकारीक गेलो असतलो, म्हणून सगळ्यात आधी तिने त्याच्या मित्रांका फोन लावल्यान. फोन करून ती विचारूक लागली की तुम्ही खयास शिकारीक वगैरे गेलास काय, शरद हा काय तुमच्यासोबत? तसे ते मित्र म्हणाक लागले की नाही, आम्ही शिकारीक तर गेलो होतो, पण थंयसून मग आमचा प्लॅन कॅन्सल झाला, ज्यामुळे सगळेजण घराकडे निघान गेले. ता ऐकान शरदची बायको म्हणाली, हो पण हे तर घराकडे इलेच नायत, ते सांगान गेले की शिकारीक जातंय म्हणून. त्यामुळे त्यांचे मित्रसुद्धा घाबरले. शरद का त्यांनी काल सांगितल्याने होता की जावचा हा, पण शरद का उशीर झाल्यामुळे ते शरद का ठेवूनच गेले. पण आता ही सगळी गडबड झाल्यामुळे सगळे मित्र परत फोनाफोनी करूक लागले आणि शेवटी ते शरद का शोधूसाठी त्या डोंगरावर गेले. थंय जाऊन ते शरदचो शोध घेत होते, पण काय केल्या शरदचो अत्तो पत्तो त्यांका लागत नाही होतो. जवळजवळ रात्री दोन वाजेपर्यंत त्यांनी संपूर्ण डोंगर पालतो घातल्यानी, पण शरद काय त्यांका गावलो नाय. शेवटी मग कंटाळान ते घराकडे निघान इले. पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा उजाडात तेव्हा मग आपण परत शोधूया असा काहीसा त्याच्या मित्राने ठरवल्याने. पण जसे पहाटेचे साडेसहा वगैरे वाजले तसं स्वतः शरद आपणच आपल्या घराकडे इलो. ता बघून बायकोन लगेच त्यांच्या मित्रांका फोन करून कळवल्यान की शरद घराकडे इलो म्हणून. पण त्यानंतर त्याची बायको जा काय बोलली ता ऐकान त्याचे मित्र पूर्णपणे हादरानच गेले. कारण ती म्हणाली की शरद तर घराकडे इल्यात, पण त्यांची अवस्था काय धड नाया, ते काय हो बडबडतात, ताबडतोब तुम्ही येवा. तसे त्यांचे मित्र लगेच त्यांच्या घराकडे इले. घराकडे येऊन बघतात तर शरद पूर्ण खुळावलो होतो, अक्षरशः आपल्याच धुंदीत होतो. सगळ्यांका वाटलं की त्याची दारू बिरू अजून उतारली नाया, कारण त्याका दारू पिवचो खूप नाद होतो. त्या दिवशी सुद्धा तो डोंगरावर जाताना दोन तीन क्वार्टर घेऊन गेलेलो, त्यामुळे त्यांका वाटलं की दारूच्याच नशेत हा. पण जेव्हा त्याने त्याका लिंबू पाणी वगैरे दिल्याने शुद्धीवर हाणूचो प्रयत्न केल्याने तेव्हा सुद्धा तो काय सावरलो नाय, तो अगदी तसाच करत होतो. आणि त्याच्या हावभावावरसून समजला की ह्यो दारूचो नशो नाया, ह्या काहीतरी भलताचा, तो कशाक तरी नक्कीच घाबरलो. म्हणून मग जास्त वेळ न काढता त्याच्या मित्रांनी एका माणसाक गाठल्याने. तो माणूस असा काय बाहेरचा वगैरे लागला असत तर बघायचं. त्या माणसाकडे लगेच शरद का घेऊन गेले.
त्या माणसान जेव्हा तेका बघितल्यान तेव्हा तो म्हणालो की एका काहीतरी नक्कीच बाहेरची लागण लागली हा. मग त्यांनी लगेचच त्या छोटीशी पूजा वगैरे घातल्यान आणि शरदवर ज्या काय होता ता तो उतरवूक लागलो. बघता बघता काय काय करून शरद वरसून त्यांनी ता सगळं उतरून काढल्यान आणि ता लांब नेऊन टाकल्यान. तेव्हा वाय शरद का बरा वाटाक लागला. एक दोन दिवस तो त्या सगळ्यातच अडकलो होतो, पण नंतर नंतर तो बरो झालो. बरो झाल्यानंतर त्याचे मित्र तेका विचारूक लागले की काय झाला होता, असं काय वागत होतं तू? तेव्हा शरदने त्याच्यासोबत घडलेलो प्रकार सांगितल्यान. तो म्हणालो की मी तुमका शोधूक आपल्या डोंगरावर गेलो होतोय, माका काय माहिती तुम्ही घराकडे निघान गेलास, माका वाटलं तुम्ही शिकारीच करत असाल, पण थंय शोधून सुद्धा तुम्ही काय गावलाच नाही. पण जेव्हा मी थंयसून कंटान मागे येतच होतोय तेवढ्यात माका दोन माणसांच्या बोलण्याचो आवाज ऐकाक येवक लागलो. मी लांबवर बघितलंय तर दोग तीग जण पुढे असे चलत होते. माका वाटलं की तुम्हीच आस, म्हणून मी मागसून मोठमोठ्यान आवाज देवक लागलोय. आवाज देऊन सुद्धा ते काय थांबत नाही होते, म्हणून मी अजून धावत धावत त्यांच्या दिशेन गेलोय. पण ज्या वेगान मी जायत होतोय त्याच वेगान ती माणसं अजून पुढे पुढे जाऊक लागली. माका समजत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार हा, हे असे पुढे पुढे कशाक पळतात. आणि बघता बघता ती माझ्या डोळ्यात देखत नाहीशी झाली. ता बघून माझी सगळी चढलेली दारू थंय उतारली. म्हाका सरसरावन घाम फुटलो. असं कसं काय शक्य होयत? डोळ्यात देखत ती माणसां गायब कशी झाली? मी थंयसून घाबरलोय आणि मागच्या बाजूक पळाक लागलोय. पळता पळता म्हाका मागे एक झाड दिसला आणि त्या झाडाच्या खाली एक वयस्कर म्हातारो उभो होतो. जवळजवळ सात आठ फूट त्यांची उंची होती. आणि जेव्हा त्या म्हाताऱ्याचा मी रूप बघितलंय ता बघता क्षणी मी जागेरच बेशुद्ध झालंय. तो म्हातारो साधं सुद्धा नाय होतो, ता काहीतरी भलताच होता. त्याचे डोळे, त्याची मिशी, त्याचे हात पाय हे काय ते एकदम भयंकरच अवताराचे होते. ता बघूनच माका कळालं की ह्यो काहीतरी भुताटकेचो प्रकार हा. मी थंयच आंग काढून पडलंय आणि तेव्हापासून पुढे काय झालं ता माका नाय माहिती. पण शरद थोडक्यात वाचलो होतो, कारण त्याच्यावरसून लगेचच ता सगळं उतरवलेला होता. नाहीतर त्याच्यासोबत पुढे काय घडलं असतं ह्याचो आपण विचारसुद्धा करूक शकत नाही. पण एवढ्यावरच ह्या सगळा थांबला नाही, अजून खूप मोठी गोष्ट बाकी असा. तर ह्या सगळ्यानंतर शरद त्या सगळ्यासून तर बाहेर पडलो, पण त्यानंतर सगळं काही एकदम चांगला चालू होता. शरद का एक चांगली नोकरी लागली, ज्यामुळे तो सुरत का निघान गेलो आणि थंयच जाऊन तो सगळा आपल्या काम वगैरे करूक लागलो. शरदचा तेव्हा नुकताच लग्न झाला होता आणि शरदची एक गोष्ट मी तुमका अजून सांगितले नाही, ती आता माका सांगूची लागतली.
शरदचं लग्न पहिला होत नाही होता, कारण तो पूर्ण दारुडो होतो. वय निघान चाललेला आणि कसा तरी त्याचं लग्न जुळला आणि त्याचं लगीन झालेला. पण लग्नानंतर त्याका मूलबाळ होत नाही होता. आवस बापूस त्याचे लहानपणीच वारले होते, ज्यामुळे त्याची फक्त बायको आणि तो हे दोघदानच रवायचे. आणि शरद दारू पिऊन येत असल्यामुळे त्याचा आणि तिचा त्याचा आणि त्याच्या बायकोचा जास्त पटायचा नाही, ज्यामुळे रागारागात तो त्या गाव सोडून गेलो होतो आणि सुरतकाच राहावाक लागलेलो. तेव्हापासून त्याची बायको ही एकटीच त्या गावात राहायची. आणि बघता बघता मग काय झालं काय माहिती, त्याची बायको निघान गेली आणि शरद आपलं सुरतकाच काम करायचो. जवळजवळ एक दीड वर्ष उलटान गेला आणि तो परत आपल्या गावाकडे एकदा इलो होतो. गावाकडे इल्यानंतर तो आपल्या मित्रांका वगैरे भेटलो. सगळे मित्र म्हणाक लागले की काय रे, कसा चालू हा तुझा? तेव्हा तो मित्रांका म्हणालो, अरे काय सांगू तुमका, सगळ्याची वाट लागली, बायको सोडून गेली, कोणावर पळान गेली काय माहिती. पण थंय काम करूक लागल्यामुळे त्याच्याकडे चांगले पैसे होते. तर गावाकडे इल्यानंतर त्यांनी मस्त आपल्या मित्रांका पार्टी वगैरे देऊक सुरुवात केल्यान, कारण तो एक दीड वर्षानंतर इलो होतो आणि गावचे मित्र म्हणजे माहितीच असा, जर कोण पार्टी देत असा तर ते कधी नाही नाही म्हणायचे. शरदने मस्त दारियेची त्यांका पार्टी दिल्यान. तो म्हणालो काय टेन्शन नको घेऊ, पिवा तुम्ही. त्या रात्री त्यांनी मस्त मित्रांका मोठी पार्टी देऊन टाकल्यान, कारण तेका मानसिक खूप त्रास होत होतो. पण आता जास्त विचार करून काय फायदो नाही, म्हणून तो आपल्या मित्रांसोबत मस्त मजा मस्ती करूक लागलो. त्या दिवशी मित्रांका जा व्हया नको ता त्यांनी खाऊक घातल्यान. सगळे मित्र खूप आनंदी होते, कारण शरदसुद्धा बऱ्याच दिवसांनी त्यांका भेटलो होतो. शरदकडे बघून त्यांका वाटला की शरदचा एकदम चांगला चालला, पण त्याच्या मनात मात्र काहीतरी वेगळाच चालू होता. ती सगळी पार्टी वगैरे करून झाल्यानंतर सगळ्या जणांनी शरदचा निरोप घेतल्याने शरद काही दिवसांसाठी गावातच राहणार होतो, म्हणून सगळेजण आपापल्या घराकडे निघान गेले. पण त्यानंतर शरद आपल्या घराकडे न जाता गावच्या एका बावडेवर गेलो आणि थंय जाऊन त्यांनी सरळ बावडेत उडी टाकल्यान आणि स्वतःक संपवल्यान. हेचो अत्तो पत्तो खंयच्याच गावकऱ्यांका किंवा शरदच्या मित्रांका नाय होतो. रातोरात त्यांनी बावड्यात उडी मारून आत्महत्या केल्यान होती. आणि ह्या सगळा घडल्यानंतर पुढच्या दिवशी जेव्हा पहाट झाली तेव्हा गावातली बायका नेहमीसारखी पाणी काढूक गावच्या त्या विहिरीवर इली. विहिरीवर इल्यानंतर त्यांचं लक्ष विहिरीच्या कटड्यावर गेलो, तर थंय काही कपडे, बुटाचे जोड ह्या सगळा ठेवलेला होता. ता बघून बायका म्हणाली, हे कपडे हय ठेवल्यान कोणी हत? पुरुषाचे ते कपडे होते. त्यांनी बावड्यात बघितल्यानंतर काय दिसनाय. त्यांका वाटलं की कोणतरी विसरून गेला असात, कारण कपडे वगैरे धुक काही लोक त्या बावड्याच्याच बाजूक यायची, त्यामुळे त्यांनी काय एवढं विचार करूक नाय. त्यांनी पाणी काढले नाही आणि ती आपली निघान गेली.
पण जेव्हा शरदचे मित्र सकाळी जेव्हा शरदच्या घराकडे गेले तेव्हा त्यांका दिसला की शरदच्या घराक तर बाहेरसून कडी असा. याचो अर्थ शरद घरात नाही होतो. त्यांनी कडी वगैरे खोलून बघितल्याने घरात कोणच नाही होता. मग सगळीकडे त्याची शोधाशोध सुरू झाली. शरद गेलो खय, कोणाकच अतो पत्तो नाही होतो. बघता बघता दुपार झाली आणि दुपारी सूर्य डोक्यावर येता. जेव्हा सूर्य डोक्यावर इलो त्या सूर्याची किरणं सरळ त्या बावड्यात पडाक लागली. बावड्यातला पाणी पूर्ण साफ असायचा, ज्यामुळे तळसुद्धा दिसायचो. तर तेव्हा एक माणूस पाणी काढूक गेलेलो असताना तेका तळाखाली कोणतरी माणूस बुडल्यासारखो दिसाक लागलो. ता बघून त्यांनी पहिल्यांदा अंगच काढल्यान. तो घाबरलो आणि पळत पळत गावात गेलो आणि सगळीकडे बोंब घातल्यान की विहिरीत कोणतरी बुडला, विहिरीत कोणतरी बुडला. तसे सगळे गावकरी पळत पळत गावच्या त्या विहिरीवर इले. येऊन बघतात तर खरोखरच कोणतरी खाली तळावलेला होता. मग लगेचच दोग तीन जणांनी त्या विहिरीत उडी मारल्यानी आणि तेका बाहेर काढल्यानी. बाहेर काढून बघतात तर तो शरदचो मृतदेह होतो. शरदने आपल्या गळ्याक रशी बांधून दगड वगैरे बांधलेल्यान, जेणेकरून तो पाण्याच्या वर येता कामा नये. ता सगळा बघून गावकरी पूर्ण हादरानच गेले. जबरदस्त धक्को सगळ्यांका बसलो. ह्यो काय प्रकार घडलो? शरद तर चांगलो काम वगैरे करायचो आणि आता आपल्या गावाकडे राहावा गेलो होतो, मग त्यांनी ह्या सगळा केल्यान कशाक? शरदचे मित्र तर त्या धक्क्यातून सावरलेच नाही होते. कालच तर त्यांनी एवढी जंगी पार्टी दिल्यान, मग असा यांनी अचानक केल्यान कशाक? आणि आमका ह्याबाबत तो कायच कसो नाही बोललो? ह्यो प्रकार संपूर्ण गाव हादरवून टाकणार होतो. त्यानंतर त्याचे मग सगळे अंतिम विधी वगैरे केल्याने, कारण त्याच्या पाठी कोणच नाही होतं, ना तेका मुलाबाळा होती ना त्याचे आईवडील जिवंत होते आणि त्याची बायको होती ती तर पळान गेलेली. त्यामुळे मग गावकऱ्यांनी त्याचे अंतिम संस्कार वगैरे केल्याने आणि मग त्यानंतर ती विहीर वगैरे पूर्ण साफ करून घेतल्याने आणि बघता बघता एखादो महिनो उलटान गेलो. पण जेव्हा बायका संध्याकाळच्या वेळेक जेव्हा त्या विहिरीवर वगैरे जाऊक लागली तेव्हा तेंका विहिरीवर शरद दिसाक लागलो. कधी तो विहिरीच्या कटड्यावर बसलेलो दिसायचो तर कधी पाण्यात बुडलेलो. ता बघून बायका अंग काढून पळाक लागली. जवळजवळ सात आठ बायकांका तसो काहीसो प्रकार अनुभव गावलो होतो, ज्यामुळे गावात परत भीतीचं वातावरण निर्माण झाला. सगळेजण ते विहिरीकडे जाऊक घाबराक लागले. आता थंय जातला कोण, शरदचो आत्मो आसा थंय. त्यामुळे मग गावकऱ्यांनी म्हटल्यानी की ह्याच्यावर आता काहीतरी उपाय काढूक होयो. असाच जर चालू रावला तर ती विहीर कोण वापरूचाच नाय. आणि गावातली ती एका बाजूक असलेली गावची विहीर होती. संपूर्ण गाव त्या विहिरीवरच अवलंबून होता. म्हणून मग ह्याच्यावर काहीतरी तोडगो काढूचो म्हणून ते परत त्याच माणसाकडे गेले जो माणूस बाहेरचा वगैरे बघायचो. थंय गेल्यानंतर त्यांनी ह्यो सगळो प्रकार त्या माणसाक सांगितल्यानी.
ता सगळं ऐकान तो माणूस म्हणालो की आपल्याक नक्कीच काहीतरी करूक हया. म्हणून मग ते विहिरीकडे इले आणि शरद का जा काय व्हया होता त्याचो मानपान सगळा काही त्यांनी केल्यानी आणि ती विहीर पूर्णपणे शुद्ध करून घेतल्यानी, जेणेकरून त्याचो आत्मो थंय थांबता न्हय आणि कोणाक काय त्रास होता न्हय. ता सगळा केल्यानंतर सगळा एकदम व्यवस्थित झाला. जो शरद गावकऱ्यांका दिसायचो तो आता दिसाचो बंद झालो आणि बरेचसे दिवस निघान गेले. सगळा एकदम व्यवस्थित चालू होता. पण गणपतीच्या सुट्टीत काही चाकरमानी गावात इले होते आणि त्यांच्यासोबत काही लहान मुलासुद्धा होती. तर बोलता बोलता लहान मुलांमध्ये चर्चा रंगली की असो असो प्रकार आमच्या गावात घडलो, तेव्हापासून ते विहिरीवर शरद काकांचं भूत येता असा काहीसा पोरांपोरांमध्ये बोलणं झाला आणि त्यात काही मुंबईचे पोर इले होते. ता सगळं ऐकान ते म्हणाले, असा कसा काय शक्य असा, अशी भूताबिता तर काय नसतात, तुम्ही खयच्या जगात राहतास. तर गावची पोरा म्हणाली, हे बाबा तू काय बडबडा नको, हिंमत असत ना तर ते विहिरीवर जाऊन दाखव. तर एक मुंबईचो पोरगो म्हणालो की मी घाबरत नाही, चल मी एकटो जाऊन दाखवतोय. असा म्हणान तो एकटोच त्या गावच्या विहिरीवर गेलो. दुपारचे दोन वगैरे वाजले होते. थंय गेल्यानंतर तेका वाटला की असे तर काय प्रकार नसतात, म्हणून तो आपलो बिंदासपणे त्या विहिरीवर गेलो आणि म्हणालो, खया शरदचा भूत, खंय माका दिसत नाया, खया भूत, असं तो काय काय बडबडाक लागलो. तेवढ्यात त्याच्या कानी एक आवाज पडलो. तो आवाज पाण्यात काहीतरी हलचलीचो होतो. विहिरीसून तो आवाज इल्यामुळे तो पटकन विहिरीत खाली डोकावून बघूक लागलो आणि जसो तो आतमध्ये डोकावून बघता तेव्हा तेका एक मृतदेह पाण्याच्या वर तरंगताना दिसलो. ता बघून त्या पोरान थंय आंगच काडल्यान आणि तो इतको घाबरलो की अक्षरशः हगरोमुत्र होऊन आपल्या घराकडे इलो. घराकडे इल्यानंतर तेका फनफनावन ताप भरलो. तशे तेचे मित्र सुद्दां तेका बघूक इले. सगळेजण म्हणाले, काय आला काय आला. तेव्हा तेंका ह्यो प्रकार कळालो की ह्यो विहिरीवर एकटोच गेलेलो, ज्यामुळे ह्यो घाबरान इलो. मग त्यांनी लगेचच त्याच्या घरच्यांका ह्या सगळं सांगितल्यानी. ता ऐकान घरचे घाबरले. गावकऱ्यांनी तेंका सांगितल्यानी की तुम्ही ताबडतोब त्या माणसाकडे तेका घेऊन जावा, तो नक्कीच काहीतरी मदत करीत. थंय गेल्यानंतर त्या माणसान त्या पोराक बघितल्यान आनी बघितल्यावर तो म्हणालो की ह्या शरदचाच भूत हा, तेका मी बांधलं होतंय, पण ह्या मुलान थंय जावन नक्कीच काहीतरी नुकोता केल्या नासतला, ज्यामुळे तो आत्मो परत थंय इलो आनी हेका पकडल्यान. आतां ह्यो तेका तसो सहजासहजी सोडूचो नाय. त्यामुळे त्या माणसान ताबडतोब तेच्यासून उतारो काडूक घेतल्यान. शरदची खूप मागणी होती, कारण तेका परत एकदा ह्या जगात येवचा होता, पण ता होणं शक्य नाही होता. त्या माणसान शरदका सांगितल्यान की तुझ्याकडून एक चूक झाली हा, आता ती परत निस्तारूक शकत नाही, तुझ्यासाठी आता ह्या जग नाया, तुका पुढची वाटचाल करूचीच लागतली. त्यामुळे आता ह्या तू मुलाक सोडून दे आणि तुझी जी काय इच्छा आसा ती सांग.
त्यानंतर त्यांनी सांगितल्यान की तेका एकदा दारू पिवची हा. त्याप्रमाणे तेका जा काय होया होता तर ते आणून दिल्यानी. त्या दिवशी शरदका जा काय होया होता त्याची जी काय इच्छा होती ती त्या मुलाकडसून त्यांनी पूर्ण करून घेतल्यान. अक्षरशः तो लहान पोरगो दारू वगैरे पित होतो. आता अशा गोष्टी सांगणं बरोबर नाही, पण हे सगळे प्रकार तेव्हा ते घडले होते. पण त्या सगळा झाल्यानंतर अखेरीस त्यांनी त्या पोराचं शरीर सोडल्यान आणि तो मग पुढच्या मार्गाक लागलो आणि तो पोरगोसुद्धा सुखरूप त्या सगळ्यासून बाहेर पडलो. पण ह्या शरदच्या भूतान अक्षरशः गावाक पूर्ण हादऱ्यावर हादरे दिलेले होते. तीन चार वेळा हे असे प्रकार गावात घडलेले, पण नशिबान ह्यो शेवटचो प्रकार ठरलो. त्यानंतर शरदचा भूत परत कोणाकच काय दिसला नाही, ना कधी असे वाईट प्रकार कोणाक अनुभव गावले. त्यानंतर बऱ्याच वेळा गावकरी त्या विहिरीवर जायचे, पण कधी असो प्रकार कोणाक अनुभव गावलो नाही. तर अशी काहीशी घटना तेव्हा आमच्या गावात घडली होती, जी माझ्या मित्रान म्हाका सांगितल्यान. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो प्रकार माझ्या मित्रान एकदा म्हाका सांगितल्यान होतो, जो मी तुमकां सांगितलंय, जो तुमकां कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमकां जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्ट ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको. आणि तुम्ही अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन पुढच्या भागात.